शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम सगळ्या शेतकऱ्यांचं मी आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मी agricoss कुशाल सोनवणे आज माहिती देतोय टोमॅटो पिकामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे काय बाजारभाव असतील त्याबद्दल अपडेट देतोय. मी कोणत्याही प्रकारे आपण त्याला बाजारभाव अंदाजक नाहीये, परंतु जे काही टोमॅटो उत्पादक शेतकरी आणि जे काही माझ्याकडे होणार रजिस्ट्रेशन आहे त्यावरनं हा मी ढोबळ मानाचा अंदाज देत असतो, यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही मागची व्हिडिओ बघा, आतापर्यंत तर क्लिअर कट आलेलो आहे, परंतु वातावरणात होणारा बदल आणि जर बाहेरून आयात झाली तर तो होणारा बदल तर बघितलं मित्रांनो, त्यानुसार जर बघितलं तर मी मार्केटमध्ये अंदाज चुकू शकतो एखाद्या वेळेस, परंतु आतापर्यंत नाही झालेलं तसं. तर आता एक अंदाज देऊन ठेवतो, त्यामुळे तुम्हाला जे काही लागवड करणार आहे तुम्ही त्या लागवडीमध्ये तुम्हाला काय फायदा होईल किंवा काय तोटा होईल या गोष्टी मी सगळ्या सांगणार आहे. आता जे काही प्लॉटवर आहे हा 41 दिवसाचा प्लॉट आहे, लागवडीपासून कन्सल्टिंग करतोय आणि याचे मी पहिल्यापासून व्हिडिओ टाकलेले, काय काय केलेलं आहे काय काय नाही केलेलं आहे ते इंस्टाग्रामवर आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर यासाठी आता फुलकळीसाठी ॲप्लिकेशन गेलेलं आहे आपलं. आता बुडफळ सेट झालेलं आहे, 5-5 6-6 फळं एका झाडाला जर बघितलं आपण तर हे 6 फळं एका झाडाला एका पंजाला आलेले. याचं नियोजन आपण लागवडीपासून देत असतो आणि याच्याच मध्ये जर बघितलं करपा नियोजन असेल तर त्याचा देखील व्हिडिओ टाकलेला आहे आपण. आणि आत्ता जर बाजारभावाचा व्हिडिओ जर बघितला तर आत्ता जर बघितलं साधारण आता 3 जुलैचं मार्केट 1000च्या पुढे आहे. मी बोललो होतो बा 15 जूनपासून मार्केट वाढेल, 15 जूनपासून मार्केट म्हणजे जून महिन्यापासून त्यांनी थोडीशी हे घ्यायला सुरुवात केली, तेजी घ्यायला सुरुवात केली, पण 15 जूनला 100% वाढलं, पूर्णपणे मार्केट वाढलं आणि 20 जूनपासून थोडं तेजीमध्ये चाललेलं आहे. ते मार्केट अजून किती दिवस राहील? आता हे समजा जर बघितलं आपण 3 जुलै आहे, मार्केट 30 जुलैपर्यंत तेजीमध्ये राहणार आहे. 30 जुलै नंतर मार्केट जर बघितलं तर ते थोडं रिव्हर्स होणार आहे. रिव्हर्स झाल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात तुम्हाला मार्केट एक स्थिर लेवलला असेल. स्थिर लेवलला म्हणजे किती असेल, 250, 300, 400, 400 500च्या आसपास तुमचं मार्केट राहील. आणि त्या पुढच्या ज्या लागवडी राहतील, समजा आता ज्या लागवडी झालेल्या आहे ह्या लागवडींच्या मार्केटचा अंदाज जर घेतला आपण 250-300 पर्यंत मार्केट राहील 100%. आता हा जर प्लॉट बघितला आपण तर ह्या प्लॉटची कंडिशन समजा 41 दिवसाची, हा 60 दिवसापर्यंत 65 दिवसापर्यंत चालू होऊन जाईल. ह्या प्लॉटची जर कंडिशन बघितली तर हा प्लॉट संपेपर्यंत कमीत कमी मार्केट 250-300 पर्यंत राहील. आणि जर बघितलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केट कदाचित कमीही होऊ शकतं किंवा वाढूही शकतं, त्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट अंदाज देत नाही, पण आता जुलैचा एवढा अंदाज देतोय हा तुमच्यासाठी खूप पुरेसा आहे. त्यावरून तुम्ही पुढचा थोडाफार अंदाज लावू शकतात. आणि दिवाळीमध्ये जर बघितलं तर ज्याला कोणाला लागवड करायची असेल तर आता भरपूर बघितलं वातावरणामध्ये होणारे बदल किंवा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पट्ट्यात होणारी वेगवेगळी लागवड, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, चांदवड असेल, नाशिक, पिंपळगाव, निफाड, कळवण, कळवणमध्ये आता आटोपले प्लॉट. जर बघितलं सटाणा भागामध्ये ताराबाद, अंतापूर तिकडे भरपूर लागवडी असतात, किंवा मग कन्नड आणि पैठण वगैरे पुणे जिल्ह्यामध्ये पण भरपूर लागवडी, सांगलीमध्ये कडेगाव त्या तासगाव त्या साईडला भरपूर लागवडी.
अशा कंडिशनमध्ये जर बघितलं तर पावसाळ्यात ह्या टायमिंगला लागवडी खूप असतात, पण बांगलादेश वगैरे इकडे जर बघितलं आपण तिकडे लागवडीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे आपला माल हा तिकडे निर्यात होत असतो. जर निर्यात व्यवस्थित झाली तर मार्केट चांगल्या प्रकारे टिकून राहील आणि निर्यात जर झाली नाही किंवा मग तिकडूनच जर आयात झाली तर मार्केट ढासळू शकतं. अशा प्रकारे हा टोमॅटो मार्केटचा अंदाज आहे. पूर्णपणे तुम्हाला मी सांगतोय, आधी पण सांगितलं, शेवट पण सांगतोय, हा फक्त तुमच्या माहितीसाठी, त्याच्यावर 100% हेच होईल हे मी सांगत नाही तुम्हाला, पण अशा प्रकारे घडणार आहे. आणि जर याच्यात काही बदल झाला तर तुम्ही कमेंट करून बोलू नका की साहेब तुम्ही बोलले होते असं केलं. हे फक्त मला येणारे कॉल आणि रेग्युलर शेतकऱ्यांचा ज्या मनात शंका उभ्या राहतात त्यांचं थोडंसं निरसन करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये, मी शक्यतो माझं काम फक्त एकच आहे, प्लॉट घेणं आणि प्लॉट बनवून देणं. जर तुम्हाला बनवायचं असेल तर माझ्याकडे 100% या, माझा दिलेला नंबर आहे, माझा ऑफिसचा नंबर आहे, दोन्ही पण नंबरवर तुम्ही ट्राय करा किंवा 3-4 काय नंबर असतील ते नंबरवर ट्राय करा. तुमचा प्लॉट रजिस्टर करून घ्या. कॉल नाही रिसीव्ह झाला तर व्हॉट्सअप मेसेज करा, प्लॉट पहिले रजिस्टर करा, त्यानंतर सगळं काही तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. व्हिडिओ आवडला तर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.